रामकृष्ण हरी. शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे, दळण कांडण बाई मी करीते जोमान. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. दळण कांडण बाई मी करीते जोमान, दळण कांडण बाई मी करीते जोमान, करीते जोमान विठुरायाच्या नामान, करीते जोमान विठुरायाच्या नामान. दळण कांडण बाई मी करीते जोमान, दळण कांडण बाई मी करीते जोमान, करीते जोमान विठुरायाच्या नामान, करीते जोमान विठुरायाच्या नामान. सकाळी उठून बाई मी टाकते गसडा, सकाळी उठून बाई मी टाकते गसडा, माझ्या घरी आला विठ्ठल रुक्मिणीचा जोडा, माझ्या घरी आला विठ्ठल रुक्मिणीचा जोडा. दळण कांडण बाई मी करीते जोमान, दळण कांडण बाई मी करीते जोमान, करीते जोमान विठुरायाच्या नामान, करीते जोमान विठुरायाच्या नामान. सकाळी उठून मी टाकते रांगोळी, सकाळी उठून मी टाकते रांगोळी, चंद्रभागेच्या पाण्याची विठुरायाची आंघोळी, चंद्रभागेच्या पाण्याची विठुरायाची आंघोळी. दळण कांडण बाई मी करीते जोमान, दळण कांडण बाई मी करीते जोमान, करीते जोमान विठुरायाच्या नामान, करीते जोमान विठुरायाच्या नामान. माझ्या अंगणात बाई तुळशीचं रोप, माझ्या अंगणात बाई तुळशीचे रोप, विठ्ठलाच्या कपाळी लावा चंदनाचा लेप, विठ्ठलाच्या कपाळी लावा चंदनाचा लेप. दळण कांडण बाई मी करीते जोमान, दळण कांडण बाई मी करीते जोमान, करीते जोमान विठुरायाच्या नामान, करीते जोमान विठुरायाच्या नामान.
रुक्मिणी माझी गोरी माझा विठ्ठल सावळा. रुक्मिणी माझी गोरी माझा विठ्ठल सावळा. देवाला नेसविला पीतांबर पिवळा. देवाला नेसविला बाई पीतांबर पिवळा. दळण कांडण बाई मी करीते जोमान. दळण कांडण बाई मी करीते जोमान. करीते जोमान विठुरायाच्या नामान. करीते जोमान विठुरायाच्या नामान. विठ्ठल हरी राहिला जनीच्या घरी. विठ्ठल हरी राहिला जनीच्या घरी. दळण दळितो जनाबाईच्या जात्यावरी. दळण दळितो जनाबाईच्या जात्यावरी. दळण कांडण बाई मी करीते जोमान. दळण कांडण बाई मी करीते जोमान. करीते जोमान विठुरायाच्या नामान. करीते जोमान विठुरायाच्या नामान. करीते जोमान विठुरायाच्या नामान. विठुरायाच्या नामान. धन्यवाद.